श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, तसेच तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. हिंदू धर्मामध्ये महाशिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. हा सण अत्यंत शुभ असून शिवशक्तीचे मिलन होते. शास्त्रानुसार असे म्हटले जाते की महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा पार पडला होता. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकरांनी संन्यास मार्ग सोडून आपले वैवाहिक जीवन स्वीकारले. असे म्हटले जाते की महाशिवरात्री या सणाला जो कोणी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करतो, शंकरांचा अभिषेक करतो, त्यांच्या सगळ्या मनोकामना पूर्ण होतात. यासोबतच त्या व्यक्तीला भगवान शिवशंकर आणि देवी पार्वतीचा आशीर्वाद मिळतो. यंदा महाशिवरात्री हे व्रत माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशी तिथीला असणार आहे. बुधवारी 26 फेब्रुवारीला महाशिवरात्रीचे व्रत करण्यात येणार आहे. ही तिथी 25 फेब्रुवारीच्या मध्यरात्रीपासून सुरू होईल. तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये येणारी त्रयोदशी तिथी ही शिवरात्र म्हणून ओळखली जाते, पण माघ महिन्यामध्ये येणारी शिवरात्री तिथी जी आहे या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा झाला होता. त्यामुळे या तिथीला विशेष अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जेव्हा चंद्र कमकुवत अवस्थेत होता म्हणून भगवान शंकरांनी त्याला आपल्या डोक्यावर धारण केले. म्हणून भगवान शिवशंकरांची नियमितपणे पूजा केल्यामुळे कुंडलीमध्ये जे चंद्रदोष आहेत ते दूर होतात. इतर दिवसांच्या तुलनेने पाहिलं तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व जे आहे हे हजारपटीने जागृत असते. त्यामुळे आपण या दिवशी केलेल्या सेवेचे, उपासनेचे आपल्याला हजारपटीने जे फळ आहे ते मिळते. महाशिवरात्रीच्या दिवशी काही सेवा व उपाय आपल्या घरामध्ये केल्यामुळे वास्तुदोष दूर होतात, आपल्या कुटुंबाची, मुलांची भरभरून अशी प्रगती होते. आज या व्हिडिओमध्ये बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी करायचा असाच एक प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवल्याने आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, कुठे करायचा आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची पूजा केल्याने जीवनातील सर्व पापे नष्ट होतात, तसेच मनुष्य मोक्ष प्राप्त करतो. या दिवशी उपासना केल्यामुळे कुटुंबामध्ये सुख, समृद्धी आणि शांती लाभते. अविवाहित व्यक्तींनी या दिवशी व्रत ठेवल्यास त्यांना इच्छित जीवनसाथी मिळतो. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी सर्वांनी हा उपवास किंवा हे व्रत करावे. उपवास करणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. निर्जळा व्रत देखील केलं जातं, परंतु हे जर त्यांना शक्य नाही तर त्यांनी फलाहार घेऊन देखील उपवास करू शकता. ज्यांना उपवास करणं शक्य नाही त्यांनी साबुदाणा खिचडी, फराळ, त्यानंतर फळं वगैरे असं काही फराळाचं खाऊन उपवास करावा. पण महाशिवरात्रीच्या दिवशी घरामध्ये चुकूनही वरवीचा भात खाऊ नये. परंतु बघा, काही भागची वेगवेगळी पद्धत असते. तुमच्याकडे जर भगर खात असतील पहिल्यापासून तर तुम्ही ती सेवन करू शकता. आता हा उपाय महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळीच करायचा आहे. सकाळी उठून ब्रह्ममुहूर्तावरती केला तर खूपच छान आहे, परंतु जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य नाही झालं तर सकाळी 10च्या अगोदर हा उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला बुधवारी आलेल्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे. तसेच आपले अंगण जे आहे ते स्वच्छ झाडून तिथे हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. या दिवशी पवित्र नदीवरती जाऊन स्नान करण्याला महत्त्व आहे. त्यामुळे तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये 1 ते 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. शिवाय आपल्या पाठीमागे असलेले पितृदोष दूर करण्यासाठी चिमूटभर काळे तीळ आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. असं केल्याने पितृदोष देखील दूर होतात. त्यानंतर सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचे आहे आणि आपल्याला या व्रताचा संकल्प घेऊन देवपूजा करायची आहे. आपल्या देवाऱ्यामध्ये असलेल्या शिवलिंगावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. दूध, दही, पाणी, गंगाजल, मध किंवा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. याचबरोबर महादेवांना बेलाची पानं अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे त्यांना बेलाची पानं अर्पण करावीत. धूप दीप लावून महादेवांची आरती करावी आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. शक्य असेल तर जवळच असलेल्या महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवांचं दर्शन घ्यावं.
आणि आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी अत्यंत प्रभावी असा उपाय उंबरठ्यावरती करायचा आहे, कारण आपल्या घराचा उंबरठा जो असतो जिथून चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात, घरामध्ये नकारात्मकता येऊ नये, अलक्ष्मी घराबाहेर निघून जावी यासाठी काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. बघा, असं म्हटलं जातं की आपल्या घराच्या उंबरठ्यावरती देवी लक्ष्मी जी आहे ती 7 वेळा येत असते आणि स्वतः भगवान श्रीहरी विष्णूंनी विष्णू पुराणामध्ये स्वतः हा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी घरामध्ये देवी लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी हा उपाय आपल्याला सकाळी उठल्याबरोबरच करायचा आहे. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतात, काही समस्या असतात आणि यातून बाहेर पडण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो. बघा, जर आर्थिक अडचणी असतील तर आपल्या घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही, या ना त्या कारणाने तो खर्च होतो. घरामध्ये शारीरिक व्याधी वाढतात, घरामधील व्यक्ती वारंवार आजारी पडतात, आपले कोणत्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही. आपण कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करायला गेलो तर त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि सतत आपल्याला अपयशाचा सामना करावा लागतो. आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होत नाही, आपल्या मुलांच्या विवाहाचे योग जुळून येत नाही, अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही अनेक दाम्पत्यांना संतान प्राप्ती होत नाही. घर घेण्याची इच्छा आहे परंतु तुमच्या मार्गामध्ये काही ना काही अडचणी अडथळे येत राहतात आणि तुमचं घराचं स्वप्न असेल किंवा कोणतीही इच्छा मनोकामना आहे ती पूर्ण होत नाही. तर पहा, या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि आपल्याला यामध्ये यश मिळत नाही. यामुळे आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्याला असलेले दोष म्हणजेच यामध्ये पितृदोष असतील किंवा घरामधील वास्तुदोष असतील तरी देखील आपल्याला अनेक अडचणींना सामोरे जावं लागतं. बघा, महाशिवरात्री ही तिथी ही अत्यंत महत्त्वाची आहे. या दिवशी भगवान शिवांचं तत्व हे जागृत झालेलं असतं, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद मिळावे, आपल्या घरातील वास्तुदोष दूर व्हावेत यासाठी भगवान शिवशंकर भोलेनाथ यांच्या उपासनेसोबतच घरामध्ये काही साधेसुधे उपाय करावेत. यामुळे घरातील वातावरण पवित्र मंगलमय तर होतच, परंतु यामुळे आपल्या आयुष्यामधील जे नकारात्मकता असते किंवा अंधकार असतो तो दूर होतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तर आता हा उपाय आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी बुधवारी करायचा आहे. तर उंबरठ्याबाहेर काय करायचं आहे, आंघोळ वगैरे झाली की आपल्याला कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि गोमूत्र टाकायचं आहे आणि ते पाणी आपल्याला हळूहळू आपल्या उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे. उंबरठ्याच्या आजूबाजूला देखील हे पाणी आपल्याला थोडं थोडं शिंपडायचं आहे. त्यानंतर एखादा स्वच्छ कपडा घेऊन उंबरठा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. आजूबाजूची जागा देखील स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, उंबरठ्यावरती आपण प्रत्येक शुभ तिथींना हळदीचं लेपन करतो, म्हणजेच आपण उंबरठा हळदीने सारवतो. हळद जी आहे ती नकारात्मकतेला घरामध्ये प्रवेश करून देत नाही, त्यामुळे आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे. तसंच या हळदीमध्ये आपल्याला गंगाजल, गोमूत्र, गुलाबजल, त्याच्यानंतर थोडंसं जे आहे चंदन पावडर, अत्तर या सगळ्या गोष्टी मिसळून घ्यायच्या आहेत. याची एक पातळसर पेस्ट तयार करायची आहे आणि या पेस्टने आपल्याला आपला उंबरठा सारवून घ्यायचा आहे. म्हणजेच उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करून झाल्यानंतर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असते त्याच्यावरती याच हळदीने स्वस्तिक हे शुभचिन्ह तर काढायचं आहे. त्याशिवाय आपल्याला महाशिवरात्र असल्यामुळे एक त्रिशूळ आणि ओम हे देखील काढायचं आहे. यामुळे आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकणार नाही. त्यानंतर उंबरठ्यावरती हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताट तयार करायचा आहे. या ताटामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल रंगाची फुलं घ्यायची आहेत, धूप घ्यायचा आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घ्यायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करण्यासाठी आपल्याला मातीच्या पंतीचाच वापर करायचा आहे, कारण मातीची पंती ही पंचतत्वांनी बनलेली असते. आपलं मानवी शरीर देखील पंचमहाभूतांनी बनलेलं असतं. मातीची पंती देवी लक्ष्मीला आपल्या घराकडे आकर्षित करत असते. मातीची पंती घ्यायची. ही मातीची पंती स्वच्छ धुतलेली असावी. त्यामध्ये स्वच्छ पुसून मग शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तुपाचाच दिवा लावावा, कारण बघा आपण जेव्हा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत असतो तेव्हा आपण तुपाचाच वापर करतो. जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही म्हैशीचं तूप वापरलं तरी देखील चालेल, परंतु त्या तुपामध्ये चिमूटभर हळद घालायला विसरू नका. आता या दिव्यामध्ये तुम्हाला 2 वातींची एक वात करून घालायची आहे. दिव्यासाठी तुम्हाला आसन तयार करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये कुंकू ओलं करून तुम्हाला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिकवरती अखंड तांदूळ पसरून घ्यायचे. तांदूळ कधीही पांढरे ठेवू नये म्हणून त्यावर हळदी कुंकू अर्पण करायचे. त्यावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, हा दिवा तुम्हाला देवघरासमोरच प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग, एक अखंड वेलची आणि 11 तांदळाचे दाणे टाकायचे आहे आणि 1 रुपयाचं नाणं देखील टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कुंकू ओलं करून त्याची पेस्ट देखील घ्यायची आहे. हे सगळं जे आपण केलेली तयारी आहे किंवा तयार केलेलं ताट आहे ते घेऊन आपल्याला घराच्या उंबरठ्याजवळ जायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला उंबरठ्याची पूजा करायची आहे. त्यासाठी आपण जी कुंकवाची पेस्ट घेतलेली आहे त्या पेस्टने आपल्याला अष्टलक्ष्मीचे प्रतीक म्हणून उंबरठ्यावर 8 टिपके द्यायचे आहेत आणि हे टिपके देत असताना तुम्हाला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. अष्टलक्ष्मीची 8 नावं तुम्हाला घ्यायची आहेत. तुम्हाला जर ती माहीत नसतील तर तुम्ही गुगलवरती सर्च करू शकता. ओम धान्यलक्ष्मी नमः, ओम ऐश्वर्यलक्ष्मी नमः अशी अष्टलक्ष्मीची नावं घ्यायची आहेत आणि हे 8 बिंदू काढल्यानंतर या 8 बिंदूंचं आपल्याला पंचोपचारे पूजन करायचं आहे. या 8ही बिंदूंना आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, लाल फूल अर्पण करायचं आहे. धूप ओवाळून घ्यायचा आहे, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. तुम्हाला जर या दिवशी 8 लाल फुलं मिळाली तर अतिशय उत्तम आहे, कारण बघा आपल्या उंबरठ्याच्या वरती अष्टलक्ष्मीचे स्थान असते, त्यामुळे या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ही पूजा आवर्जून करायची आहे. ही पूजा झाल्यानंतर धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. आपण जो शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा घेतला होता या दिव्यानेच अष्टलक्ष्मीला ओवाळून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा जो दिवा आहे तो उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. म्हणजेच आपण ज्यावेळेस घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू या ठिकाणी तो ठेवायचा आहे आणि घराच्या आतमध्ये येताना आपली उजवी बाजू असेल अशा पद्धतीत हा दिवा आपल्याला तिथे ठेवायचा आहे. दिवा ठेवल्यानंतर दिव्याचं पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या. हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीच्या समोर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, अलक्ष्मी दूर होऊ दे, तसेच माझ्या घरामध्ये सुख समृद्धी येऊ दे. तुमच्या आशीर्वादाने माझ्या कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होऊ दे. अशा प्रकारे तुम्हाला हात जोडून प्रार्थना करायची आहे आणि जो दिवा आपण उंबरठ्याच्या बाहेर प्रज्वलित केलेला आहे तो जेवढा वेळ सुरू राहील तेवढा वेळ सुरू राहून द्यायचा आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आणि तो दिवा पुन्हा प्रज्वलित करायचा. दुसऱ्या दिवशी या दिव्यामध्ये घातलेल्या वस्तू तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहेत, परंतु 1 रुपयाचं नाणं हे तुम्हाला कायम तुम्हाला तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या आलेल्या बुधवारी महाशिवरात्रीच्या दिवशी नक्की करून बघा, याचे फायदे देखील चांगलेच होतील. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.